आपल्या वाडा पोलीस स्टेशनच्या अंकीमध्ये ज्यांच्या विरुद्ध पूर्वीचा अभिलेख आहे असे गुन्हेगारांना आम्ही तडीपार करण्यासाठीचे प्रस्ताव पाठवले होते. त्यापैकी विशाल तुकाराम गायकर उर्फ गोट्या याला तडीपार करण्यात आलेला आहे. तसंच भास्कर दळवी याला देखील तडीपार करण्यात आलेला आहे. या दोघांविरुद्ध एकाला सत्तावन्न कलमान्वये आणि एकाला छप्पन्न कलमान्वये तडीपार केलेला आहे. या दोघांना दोन वर्षासाठी पालघर, ठाणे आणि नाशिक अशा तीन जिल्ह्यातून तडीपार केलेला आहे. या व्यतिरिक्त आणखी कारवाई आमची चालू आहे. मागील वर्षामध्ये आम्ही एकशे सातच्या एकूण सतरा केसेस, एकशे नऊच्या त्र्याहत्तर आणि एकशे सातच्या सहाशे त्रेसष्ट अशा मिळून एकूण केसेस आमच्या ज्या प्रतिबंधक कारवाई आहे ते सातशे सत्याहत्तर झालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडच्या गुन्ह्यांचं प्रमाण बरंच नियंत्रणात आलेलं आहे.
तर जे तडीपार झाले यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत?
ह्या तडीपार भास्कर दळवी जे आहे त्याच्याविरुद्ध दहापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत आत्ताच्या प्रस्तावाप्रमाणे आणि विशाल गायकर विरुद्ध बारापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत.